सरकारकडं मागणी आम्ही अशा प्रकारची करणार आहेत की NDRFच्या, जसं आता केंद्र सरकारनं बघितलं आहे आपण की काश्मीरमध्ये तुम्ही 70-30चा कायदा बदलला आहे, 3 तलाकचा कायदा आणला आहे, त्यानंतर तुम्हाला एक आत्ताचा नवीन महिलांना विधेयक आरक्षणाचा विषय आणला आहे, असे महत्त्वाकांक्षी निर्णय तुम्ही घेतलेत, तुम्हाला असं वाटते. तर मग आता मला म्हणायचं की बा NDRFचा हा निकष खूप जुना आहे आणि शेतकऱ्याची तुम्ही त्याच काळातल्या प्रमाणे आजही करता का? त्यावेळेस मजुरी काय होती, आज मजुरी काय आहे, आज शेताच्या भावात पिकाचे भाव काय आहेत, बियाण्याचे भाव काय, खताचे भाव काय, फवारण्या काय, या सगळ्या लक्षात घेता NDRFचे निकष हे चुकीचे आहेत. NDRFचे निकष बाजूला ठेवून आजच्या बाजारभावाप्रमाणे मालाला आता भाव मिळत नाही शेतकऱ्याच्या, पण त्याच्या कष्टकऱ्याच्या तरी रोजगाराला भाव मिळाला पाहिजे. म्हणून जसं पंजाबनं 50,000 रुपये हेक्टरी त्या ठिकाणी त्या दुष्काळातल्या लोकांना दिलेत, त्या धर्तीवर आपल्याकडं सुद्धा त्या पुढे जाऊन दिले पाहिजेत. मी ह्या मताचा आहे. 50 तर सोडा, कारण NDRFचे निकष बदला हे आमची भूमिका केंद्राच्या आता राज्यामध्ये सेशनमध्ये उद्याच्या दिल्लीच्या आम्ही मांडणार आहेत, याच्यात काही दुमत नाही.
CM relief fund सध्या सुरू झालं आहे. PM relief फंडमधून काही भेटेल का? कारण CM relief fund जे आहे त्याच्यामध्ये त्याचं जास्त मोठ्या प्रमाणात प्रमोशन होत आहे प्रशासनातर्फे.
आता CM fund त्यांनी सुरू केला असेल रिलीफचा, तर केंद्र सरकारमध्ये आम्ही PM care फंडमध्ये सुद्धा आम्ही शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून काही मागणी करायचा प्रस्ताव ठेवू. काही टिगर बंद केलेले आहेत, ते टिगरसुद्धा चालू करायचे आदेश दिले पाहिजेत, कारण काही ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित अंदाज येणार नाही. मग ते जर बंद असतील तर तुम्ही कोणत्या बेसवर दुष्काळ ठरवणार आहेत, अतिवृष्टी ठरवणार आहेत, त्यामुळं ते सुद्धा टिगरसुद्धा चालू झाले पाहिजेत.
पैशाची.